हॅलो नमस्कार. तर आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही जात आहोत साखरपुड्याला. साखरपुडा आहे संकेतचा आणि शीतलचा, जे लग्न मी जमवलेलं आहे. तर आमच्या दोघींचा लुक कसा आहे नक्की कळवायचा आहे आणि आम्ही दोघी कोण आहोत ते पण नक्की सांगा.
आहोत साखरपुड्याला, पण दादा आहे ना मला काही साखरपुड्यात थांबू नाही देत नव्हता आणि तो मला म्हणतो गार्डनमध्ये चल, गार्डनमध्ये. त्याला भूक लागली, मला जेवायचं आहे म्हणतो. तर हे बघा असा एवढ्या उन्हाचा फिरतोय दादा आणि पाठीमागं दिसतंय ना तिकडे प्रोग्राम आहे. तर आत गेल्यावर मी तुम्हाला दाखवते, प्रोग्राम पण दाखवते, नवरी दाखवते. हां हां, आणि चला आता, चला आता ऊन आहे. तेव्हा इकडे लॉन्स आहे. हां चला, मी आता ना ऊन खूप आहे, चला आत जाऊ.
आणि आमचा नटखट दादा बघा बरं का, आता ह्याला आहे ना भूक लागली होती, अजून कोणी जेवायला बसलेलं नाही आहे, कार्यक्रमसुद्धा झालेला नाही आहे. मग आता हा तिखट पण खात नाही, तर मग मी इकडं आलेली जिकडं केलेली होती तिथं आणि दादाला थोडासा सुका भात चारला आणि नंतर मग आम्ही पाणी वगैरे त्याला मी पाजलं, त्याच्या पोटात भर पडली आणि मग तो खेळायला लागला.
जेवणाची व्यवस्था
चला आता आपण नवरी बघू.
आवरते का तू सपना? देऊ का काढून? थांबा आता या दोघींच.
आणि ह्या बघा ह्या तिघी बहिणी, तर यांचे ब्लाऊज जे आहेत ते मीच डिझाईन केलेले आहेत, साड्या पण मीच आणलेल्या आहेत. कसा वाटला लुक नक्की कळवा कमेंट करून.
आनंदरे आणि शिंगाडे,
आणि साखरपुड्याला आहे ना खूप खूप गर्दी होती आणि हे लग्न जे आहे ते माझ्याच हातून घडत आहे मैत्रिणींनो.
आनंदरे शिंगाडे परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित सर्व
तर ही बघा ही झालेली आहे नवरीची एंट्री आणि तो आहे नवरीचा भाऊ, नवरीला घेऊन आलेला आहे.
शांताराम आणि तुमच्या यजमान अण्णासाहेब नामदेव शिंगाडे यांचं या ठिकाणी आनंदे परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
अगदी लग्नासारखा साखरपुडा हा झालेला होता आणि गर्दी पण खूप होती आणि जेवण तर अगदी अप्रतिम होतं, खूप छान जेवण होतं. तर डेकोरेशन बघू शकता तुम्ही, मोठा हॉल घेतलेला होता यांनी.
हा.
इथे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट घेण्याचा प्रयत्न केलेला होता, कारण का इकडे ना जरा हातात मोबाईल पकडला का बाकीचे खूप बघतात आपल्याकडे आणि शूट घ्यायला पण अनकम्फर्ट वाटतं. तर नवरी बघा बसलेली आहे, खूप मस्त आणि छान नवरी होती.
मुलाकडचे मुलीसाठी जे काही वस्तू द्यायच्या आहे कृपया त्या महिलांनी.
तर बौद्ध धर्म पद्धतीने कसा साखरपुडा होतो हे मी ह्याच्यामध्ये थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाय फोटोग्राफर असतात ते आपल्याला काही दिसू देत नाही, सगळे लोक पाठीमागं बसलेले असतात आणि फोटोग्राफर असतात पुढे, त्याच्यामुळे एवढं खास काही नवरी नवरदेव काही दिसत नव्हते. पण जेवढं दिसतंय तेवढं बघायचं आहे आणि साखरपुडा कसा झाला ते पण सांगायचं आहे. तर इकडे ना आमच्याकडे साखरपुड्याला साक्षीगंध म्हणतात बौद्ध धर्म पद्धतीमध्ये.
हे बघा बंधूंनो आणि भगिनींनो, आज या ठिकाणी तुमच्या आपल्या सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा मंगलमय लग्नविधी सोहळा संपन्न होत असताना
तर साक्षीगंधाचा कार्यक्रम म्हणजे सर्वांच्या साक्षीने एकामेकांना गंध लावून एकामेकांना अनुरूप आणि एकामेकाला वरणेच म्हणजेच एकामेकांना पसंती तर.
या ठिकाणी आजच्या मंगलमय साक्षगंधाच्या.
उलटा धर.
शोने. तर अशा पद्धतीने हा साक्षीगंधाचा कार्यक्रम होत असतो.
नियोजित वधू आणि वर यांचा या ठिकाणी अल्पशा स्वरूपामध्ये परिचय करून देतो आहे.
नंतर एंगेजमेंट म्हणजेच रिंग सेरेमनी होत असते. एकामेकाला रिंग घालतात, अंगठी घालतात आणि मग साखरपुडा जो आहे तो पार पडतो अशा पद्धतीने. तर इथे फोटोग्राफर फोटो घेत होते, नवरी नवरदेव बसलेले होते आणि नवरीचा ब्लाऊजही मीच डिझाईन केलेला होता, त्याची डिझाईन चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि हे बघा इथे ना नवरीला दिलेलं सामान आहे, पैंजण, कानातले, गजरे, साडी, बांगड्या, हे सगळं नवरीला इकडं देतात अशी पद्धत आहे.
वधू आयुष्यमान शीतलताई उभी राहा. सर्वांना सविनय जय भीम सर, सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी शीतलताईचं शिक्षण डी फार्मसी झालेलं आहे.
तर ते पण दिलेलं आहे.
कालकथित बाबूराव मुकुंदा आडांगळे यांची नात व आयुष्यमान रंजनाताई व आयुष्यमान भीमराव बाबूराव आडांगळे, राहणार वडांगळे, तालुका
आणि नवरी नवरदेव एकामेकांना ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार म्हणजे आईपतीनुसार अंगठ्या घालत असतात. तर मग इथे अंगठ्या पण बनवलेल्या होत्या, एकामेकांना त्यांनी अंगठ्या पण घातलेल्या होत्या. तर इकडे आमच्या पद्धतीने म्हणजे बौद्ध धर्म पद्धतीने इकडे थोडंसं पूजापाठ होतो. तर जेवढं मला शक्य झालं ना ते मी तुम्हाला दाखवलेलं होतं बघा. तर पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार घातला जातो आणि भगवान गौतम बुद्धांना मेणबत्ती लावल्या जाते. तर बघा यांनी दोघांनी मेणबत्ती आणि अगरबत्ती लावलेली आहे. तर नवरदेव नवरीचा लुक कसा आहे तो पण सांगायचा आहे. जास्त जवळून काही मला घेता आलेलं नाही, कारण का खूप सारे नातेवाईक भावबंध लोक सगळे आलेले होते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी लांबूनच शूट घेतलेलं होतं. तर अगदी लग्नासारखा हा साखरपुडा झालेला होता.
भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते.
आणि बघा इकडे कुंकुम तिलक जो म्हणत होतो ना आपण, म्हणजे साक्षीगंध, अशा पद्धतीने एकामेकांना कुंकू लावलं जातं, त्यालाच साक्षीगंध म्हणतात. म्हणजेच सर्वांच्या साक्षीने गंध लावणे.
भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सर्व धर्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते.
तर साक्षीगंधाचा अशा पद्धतीने साखरपुड्याचा कार्यक्रम होतो आमच्यामध्ये. तर नवरीचा लुक तर खूपच छान आहे आणि नवरी पण खूप छान दिसत होती. तर बघा, तर फोटोच्या पोस्टसाठी डबल डबल कधी कधी रिटेक घ्यावा लागतो, तर ते पण चालू होतं त्यांचं. आणि एकामेकाला मॅच असे ड्रेस पण त्यांनी घेतलेले होते. तुम्हाला कसं वाटलं आमच्या इकडच्या साखरपुड्याची पद्धत नक्की कमेंट करून कळवायचं आहे.
एक मिनिट
तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंटसुद्धा करायचे आहे की साखरपुडा कसा झाला, इकडची पद्धत कशी आहे, तुमच्याकडे कशी पद्धत असते ते पण सांगायचं आहे.
ज्यावेळेस नूतन असे वधूवर या ठिकाणी एकमेकांना पेढा भरून तोंड गोड करतील त्यावेळेस आपण सर्वांची त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
शिवाय ना नंतर पाटी पण देतात, कोणी पुरणपोळ्याची देतं, कोणी जे बनवलेले पदार्थ आहेत तसे गोड गोड पदार्थ देतात 5 ते 6.
भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते.
नंतर एकामेकांच्या ज्या लेडीज आलेल्या असतात त्यांना साड्या पण दिल्या गेल्या होत्या.
अशा रीतीने या ठिकाणी नूतन अशा वधूवरांनी एकमेकांना
तर ते शूट काय मी स्वतः साडी घेत होते, त्याच्यामुळे मी काही घेतलेलं नव्हतं.
कुंकुम तिलक केलेला आहे, पेढा भरून एकमेकांचं तोंड गोड केलेलं आहे.
आणि कुंकुम तिलक झाल्यानंतर म्हणजे साक्षीगंध झाल्यानंतर त्यांनी एकामेकांना पेढे भरवले आणि त्याच्यानंतर एकामेकांना रिंग पण घातली.
तत्पूर्वी या ठिकाणी आजच्या मंगलमय साक्षगंध विधी सोहळ्याच्या निमित्ताने वधू पक्षाकडून वरात
तर ते पण सेलिब्रेशन खूप छान झालं.
तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्की सांगायचं आहे मैत्रिणींनो. आणि जे आपले व्हिडिओ बघतात नियमित, तर आमच्यामध्ये अशा पद्धतीने साखरपुडा होतो. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा साखरपुडा असतो. तर बौद्ध धर्मामध्ये अशा पद्धतीचा साखरपुडा असतो. आणि नंतर आहे ना मग जेवणं वगैरे, जेवण पण अगदी टेस्टी आणि खूप जास्त पदार्थ होते जेवणाला पण. आणि दादा तर तुम्हाला माहिती किती त्रास देतो, तर दादामुळे मला काही गोष्टींचं शूट घेता आलेलं नाही. तर मी कोणाकडे दिलेला होता कार्या, इथे बघा कॅमेरा हलतोय जरासा, तर मोबाईल मी दिलेला होता. मी जर का पकडलेला असता तर एवढा कॅमेरा हलत नाही. तर यांनी इथे बघा रिंग पण घालून झालेली आहे एकामेकांना. आत्ता ना नंतर खाली बसवायचं असतं आणि नंतर मग हे बघा हे असं औक्षण करतात, ओवाळतात आणि डोक्यावर तांदूळ वगैरे टाकतात, पेढे वगैरे भरवतात नवरा नवरीला. तर हे कार्यक्रम चालू होता. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. Thank you.